एक तेवीस वर्षीय तरुणी वैष्णवी हगवणे, जी मुळशी तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या नेत्याची सून होती, तिने सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा दावा केला जातोय. पण तिच्या माहेरच्यांचा दावा आहे की ही आत्महत्या नव्हती तर हत्या आहे. हुंड्यासाठी मानसिक आणि शारीरिक छळाला कंटाळून वैष्णवीने हे टोकाचं पाऊल उचललं असा आरोप तिच्या वडिलांनी केलाय. विशेष म्हणजे तिच्या दहा महिन्यांच्या बाळाचा ताबा तिच्या माहेरच्यांना मिळत नाहीये आणि या प्रकरणात निलेश चव्हाण नावाच्या व्यक्तीचं नाव समोर येतंय, ज्याने बंदुकीचा धाक दाखवला. अशातच वैष्णवीचे पोस्टमॉर्टम रिपोर्ट देखील समोर आलेत आणि या रिपोर्टमुळे आणखीनच गंभीर खुलासे झाले. त्यामुळे या प्रकरणाने सामाजिक आणि राजकीय वर्तुळातही मोठा वाद निर्माण केलाय. या वैष्णवीचं बाळ कोणाकडे आहे, कोण आहे हा निलेश चव्हाण आणि तिच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये नेमकं काय आहे, हे सगळं पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BAKHARLive. Vaishnavi Hagawane, वय वर्ष तेवीस, ही मुळशी तालुक्यातील एका प्रभावशाली कुटुंबाची सून होती. तिचे सासरे राजेंद्र हगवणे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मुळशी तालुका अध्यक्ष आहेत. मात्र या प्रकरणाने त्यांना आता बडतर्फ करण्यात आले. सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी वैष्णवीने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची बातमी समोर आली. पण तिच्या वडिलांनी अनिल कसपटे यांनी ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा गंभीर आरोप केलाय. त्यांच्या मते वैष्णवीला तिच्या सासरच्यांकडून सतत हुंड्यासाठी छळलं जात होतं. तिच्या शरीरावर आढळलेल्या जखमांनी या आरोपांना बळ दिलं. ससून रुग्णालयातील पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये असं समोर आलंय की वैष्णवीचा मृत्यू गळा आवळल्याने झालाय, पण तिच्या हात, पाय, मांडी, डोकं आणि हनुवटीवर मारहाणीच्या जखमा आणि रक्त साकळलेले डाग आढळलेत. या जखमांमुळे तिच्या मृत्यूचं नेमकं कारण स्पष्ट होण्यासाठी रासायनिक तपासणी अहवालाची प्रतीक्षा आहे. वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी बावधान पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली, ज्यामध्ये त्यांनी वैष्णवीचा पती शशांक, सासू लता, सासरे राजेंद्र, नणंद करिश्मा आणि दीर सुशील यांच्यावर गंभीर आरोप केलेत. त्यांच्या मते लग्नात एक्कावन्न तोळं सोनं, साडेसात किलो चांदीची ताटं आणि फॉर्च्युनर कार देऊनही सासरच्या मंडळींची पैशांची मागणी काही थांबली नाही. जमीन खरेदीसाठी दोन कोटी रुपयांची मागणी झाली, जी पूर्ण न झाल्यामुळे वैष्णवीवर छळ करण्यात आला. अनिल यांनी असंही सांगितलं की शशांकने वैष्णवीच्या चारित्र्यावर संशय घेत हे बाळ माझं नाही असं म्हणत तिला मारहाण केली. मार्च दोन हजार पंचवीस मध्ये सासू लता आणि नणंद करिश्मा यांनी वैष्णवीला शिवीगाळ, मारहाण आणि तोंडावर थुंकल्याचा धक्कादायक आरोपही तक्रारीत आहे.
या सगळ्या प्रकरणानंतर अगदी जिव्हारी लागणारा प्रश्न उपस्थित होतो, ते म्हणजे तिचं दहा महिन्यांचं तान्हं बाळ कुठे आहे आणि कुणाकडे आहे? वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिच्या दहा महिन्यांच्या बाळाचा ताबा तिच्या माहेरच्यांना मिळत नाहीये. कसपटे कुटुंबियांनी आरोप केला आहे की बाळ निलेश चव्हाण नावाच्या व्यक्तीकडे आहे, जो शशांकचा मित्र असण्याची शक्यता आहे. बुधवारी कसपटे कुटुंबीय बाळाला आणायला गेले असता निलेशने त्यांना बंदुकीचा धाक दाखवला आणि बाळाचा ताबा देण्यास नकार दिला. विशेष म्हणजे वैष्णवीचे सासरे राजेंद्र यांचे मोठे भाऊ जयप्रकाश हगवणे हे कसपटे कुटुंबियांसोबत होते, तरीही निलेशने त्यांना धमकावलं. गुरुवारी कसपटे कुटुंबीय पुन्हा बाळाला आणायला गेले तेव्हा बाळ तिथं नव्हतं. अनिल कसपटे यांनी सांगितलं की त्यांचा भाऊ मोहन, मुलगा विराज आणि दाजी उत्तम बहिरट यांनी पिरंगुट परिसरात बाळाचा शोध घेतला, पण बाळ काही सापडलं नाही. दरम्यान वैष्णवीची एक कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाली, ज्यामध्ये ती तिच्या मैत्रिणीला सासरच्या छळाची व्यथा सांगतीये. सासू माझी बदनामी करतीये, मला फालतू म्हणते, सासरे आणि दीर यांनी माझ्यावर चक्क हात उचलला, मी घटस्फोट घेणार आहे असं ती म्हणतीये. तसंच मी लग्न केलं ही माझी चूक झाली, माझा नवराच माझा राहिला नाही असंही ती म्हणताना दिसतीये. ही क्लिप अद्याप पोलिसांनी पुष्टी केलेली नाही. दुसरीकडे या प्रकरणाने राजकीय वर्तुळातही खळबळ माजवली. शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी अजित पवारांवर टीका करत तुम्ही सत्तेत आहात, तुमच्या पदाधिकाऱ्याला वाचवणार की वैष्णवीला न्याय देणार असा सवाल केला. त्यांनी वैष्णवीच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टचा फोटो एक्सवर शेअर करत पोलीस कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. पोलिसांनी या प्रकरणी वैष्णवीचा पती शशांक, सासू लता आणि नणंद करिश्मा यांना अटक केली असून त्यांना एकवीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. मात्र राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील फरार आहेत. त्यांचा शोध घेण्यासाठी बावधन पोलिसांनी तीन पथके रवाना केली आहेत. हुंड्यात मिळालेली फॉर्च्युनर कार जप्त करण्यात आली आहे. वैष्णवीच्या मृत्यूचं नेमकं कारण स्पष्ट करण्यासाठी रासायनिक तपासणी अहवालाची प्रतीक्षा आहे. पोलिसांनी राजेंद्र हगवणे यांच्यावर कारवाई होत नसल्याचा खोटा दावा असल्याचं स्पष्ट केलंय. वैष्णवी हगवणेच्या मृत्यूनंतर तिच्या दहा महिन्यांच्या बाळाला घरी आणण्यासाठी प्रयत्न सुरू होते. बाळाचा ताबा कसपटे कुटुंबियांना भेटत नव्हता. ते बाळ निलेश चव्हाण नावाच्या व्यक्तीकडे होतं. मात्र आता अखेर त्या बाळाचा ताबा कसपटे कुटुंबियांना मिळालाय. बाळ कसपटेंकडे सोपवण्यात आले. एका अज्ञात व्यक्तीचा फोन आला, त्याने आम्हाला बोलावलं आणि बाळ आमच्या ताब्यात दिल्याची माहिती समोर आली. वैष्णवीच्या वडिलांनी माहिती देताना सांगितलं की माझ्या भावाला एका अज्ञात व्यक्तीने ते बाळ आणून दिलं. बाळाच्या रूपाने आम्ही वैष्णवीला पाहत आहोत. वैष्णवी म्हणून आम्ही पुढे त्या बाळाचा सांभाळ करणार आहोत, अशी माहिती अनिल कसपटे यांनी दिली. मला कोणाचाही फोन आला नाही, भावाला फोन आला नाही, बाळ कुठे होतं ते माहीत नाही असंही ते म्हणाले होते.
वैष्णवीचे काका मोहन कसपटे यांना अज्ञात व्यक्तीचा फोन आला आणि त्यांनी माहिती देताना सांगितलं की मला एका अज्ञात व्यक्तीचा फोन आला, तुम्ही बाणेर हायवेला या, माझ्याकडे बाळ आहे. आम्ही त्यांना म्हटलं आम्ही पिरंगुटला चाललो आहोत. ते म्हणाले आम्ही बाणेर हायवेजवळ आहोत, तिथे या, बाळ माझ्या ताब्यात आहे. तिथे गेल्यानंतर बाळ त्यांनी आमच्या ताब्यात दिलं आणि ते तिथून निघून गेले. ते कोण होते त्यांची कोणतीही माहिती नाही. दोन दिवसांपासून बाळाचा शोध सुरू होता अशी माहिती कसपटे यांनी दिली. तर आमचं बाळ आम्हाला मिळालं आहे, त्यामुळे आम्हाला आनंद आहे असंही ते पुढे म्हणाले. वैष्णवीच्या मृत्यूने पुणे जिल्ह्यातील सामाजिक आणि राजकीय वातावरण तापलं. तिच्या वडिलांचं म्हणणं आहे की त्यांनी मुलीच्या भल्यासाठी सासरच्यांच्या मागण्या मान्य केल्या, पण दोन कोटींची मागणी पूर्ण करणं शक्य नव्हतं. वैष्णवीला तिच्या सहा महिन्यांच्या बाळासोबत उन्हात उभं केलं गेलं होतं असा धक्कादायक आरोपही त्यांनी केला. हे सगळं ऐकताना प्रत्येकाच्या मनात प्रश्न निर्माण होतो, हुंड्याच्या या प्रथेने आणखी किती आयुष्य उद्ध्वस्त होणार आणि वैष्णवीच्या बाळाचं भवितव्य काय? वैष्णवी हगवणेच्या मृत्यूने समाजाला पुन्हा एकदा हुंडा आणि कौटुंबिक हिंसाचाराच्या गंभीर समस्येकडे वळवले. पोलीस तपास आणि कोर्टाचा निर्णय यावर सगळ्यांचं लक्ष आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.